सुटला, दोन सुटला आणि दोन हवे पाच गाड्यामध्ये उभं राहणार.
ए, ए सर, माग माग सर सगळी ते.
लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? एक मागा राहिला, दुसरा मागा राहिला, आता दोघात लढत चालू आहे. आणि सुंदर अशी गाडी पळते शिकराणी भवानीची आणि पर्याल सुंदर अशी गाडी पळते चित्रियाची. सेमी फायनल दोनचा निकाल, सेमी फायनल दोनचा निकाल. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी नासाहेब रसन मोहिलचे धुमाळ सुसगाव शिकराणी भवानी ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न हिंद केसरी फायनल सम्राट पांडुरंग केसर किसनराव काळे घवानवाडी यांचा नकऱ्या आणि इंद्रा ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलचे गुलालाचे मानकरी झाले. सागर शेठ खांदवे 3303 लोहगाव पुणे, डॉक्टर प्रसाद दत्तात्रय पवार अनवडी, राहुल पवार अनवडीकरांचा या ठिकाणी भवानी पळाला आणि त्याच्यासोबत माधव मुटीकरांचा शिकरा पळाला. शिकरा आणि भवानी आजच्या मैदानातील फायनलचे मानकरी. आणि तास क्रमांक 5 मधनं पळालेली गाडी नखरे आणि इंद्रा ही गाडी क्वार्टर फायनलचे मानकरी. दोन्ही बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन.
बघा घड्याळ कोणाचं पडले खाली.